गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी-चिचोली मार्गावर नवीन पुलाचं बांधकाम करण्यात आलंय, परंतु पुलाच्या दोन्ही बाजूला माती टाकून तात्पुरता रहदारी सुरू करण्यात आली आहे. मात्र आता पावसाळा सुरू होणार असून त्यातच अवकाळी पाऊस पडत असल्यानं दोन्ही बाजूला चिखल झालाय, तर या मार्गावरून ये जा करणाऱ्या दुचाकी चारचाकी वाहनधारकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत असून चिखलात वाहने घसरत आहेत. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अर्जुनी मोरगाव सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ या पुलाचे उर्वरित बांधकाम व या मार्गावरील कच्च्या असलेल्या रस्त्याचे पक्के बांधकाम करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.